नमस्कार मंडळी, सकाळी सकाळी आता 7:30 वाजलेले आहेत आणि प्रथमेश गेला आहे मागे बूट आणायला. हे पूर्वाचे बूट आहेत ना, ते तिने जर बाहेर ठेवले ना, नेमके कधीतरी चुकून ठेवले ना, तर कुत्रे घेऊन जातात. आणि आता ते खूप लांबून त्याने आणलेले आहे आणि त्याला जाम वैताग आला की त्याला लवकर उठावं लागलं आहे. अर्धा तास आधी उठला आहे म्हणून त्यात चिडला आहे तो. आणि मी बनवत आहे सकाळी सकाळी मुलांसाठी नाश्ता आणि मुलं जाणार आहेत आता कॉलेजला आणि त्यासाठी मी बनवत आहे फ्लॉवर बटाट्याची भाजी. आणि हा जो व्हिडिओ आहे ना, तो मी काल टाकला होता शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर मी रेसिपी नव्हती टाकली, पण काय केलं आहे ते फक्त टाकलं होतं. तर काही ताईंचा रिक्वेस्ट होती की ताई ती रेसिपी टाक म्हणून, तर म्हटलं ठीक आहे, मी एकदम सिम्पल अशी रेसिपी करते, तर तेवढंच मी सांगितलं होतं. तर त्यात त्यांना रेसिपी हवी होती, तर मी काय केलं आहे, 2 चमचे छोटे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकली राई, राई तडतडल्यानंतर मी त्यात टाकले कढीपत्ते, कढीपत्त्यानंतर कांदे, कांदे भाजल्यानंतर मी त्यात टाकले टॅमॅटो. कांदे पण छोटे छोटे 2 होते आणि टॅमॅटो पण छोटे छोटे 2 होते. आणि अर्धा किलोचा फ्लावर आहे, त्याच्यामध्ये एकच बटाटा टाकलेला आहे, पण मोठा बटाटा होता. आणि टाकलेला आहे लाल तिखट, आपला घरगुती जो मसाला आहे ना, मी बाहेरचा मसाला वापरत नाही, घरातलाच मसाला वापरते. तर तो मसाला आहे हिंग आणि हळद थोडं थोडंसं टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि कोथिंबीर निवडून घेतली आणि ती पण टाकलेली आहे. आणि आता मी फक्त वाफेवरती शिजवणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे मीठ. मीठ टाकल्यामुळे भाजी लवकर आपली शिजते, नरम होते. आणि मी तोपर्यंत ना काल आणलेले प्रथमेशनी कढीपत्ता कोथिंबीर मी निवडली नव्हती, थोडा कंटाळा केला, मग आता भाजी निवडता निवडता मी ते करून घेते. मी असंच करते आणि मी ना वेगळं एक्स्ट्रा एक्स्ट्रा काम नाही करत, काम करता करताच एखादं काम करून टाकते. तर तसंच आता माझी भाजी आणि चपाती झालेली आहे. आणि मी ना देख तुम्ही बघितलेत, मी कढीपत्ते ना असेच सुकवते, म्हणजे कोथिंबीर कढीपत्ता बरोबर कढीपत्ता आला तर तो मी काढते आणि सुकवून एका डब्यात भरून ठेवून देते. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेर ठेवलं तरी तो खराब होत नाही, पण चांगला वाळवला पाहिजे. आणि ना काही त्याचा फ्लेवर पण भाजीमध्ये तसाच येतो, काय काळजी करण्यासारखं नाही. असं पण माझ्याकडे एक छान रोप मी लावलेलं होतं एकदम छोटंसं, पण ते छान आता मोठं झालं आहे. पण मला त्याचं पानं तोडायला म्हणजे नकोसं वाटतं, तोडावंसं वाटत नाही मला. मग मी पण नसेलच ना तरच मी त्याचं तोडते, नाहीतर मी असे कढीपत्ते वाळवून ठेवून देते. आणि आत्ता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही घेतो आहे चहा. आणि त्याचबरोबर आता काय दुसरं असणार, मुलांची सध्या परीक्षा चालू आहे, कुठे जाता येत नाही, काय नाही काय नाही. आणि आम्ही दोघीजणी आता TV बघत बघत चहा घेत आहोत. मोदींचं स्वागत इतकं छान, मी काशीचा व्हिडिओ बघत होते आणि मला इतकं छान वाटलं ना की काशीमध्ये मोदींचं स्वागत इतकं सुंदर, म्हणजे इतकं सुंदर की अक्षरशः खरंच मन भरून आलं. खूप छान वाटली ती व्हिडिओ बघायला. काय हो पाऊस इला?
हो, पाऊस इलो.
इलो.
पाऊस येईल म्हणून सगळ्यांची धावाधाव झाली आणि तितक्यात पाऊस आलाच आणि तो पण एवढा मस्त आला ना, खूप भरपूर पाऊस आला. आणि थोडं का पाऊस लागला की काय कळत नाही आहे, रोजच पाऊस येतोय, पण बरं वाटतंय आम्हाला. बरं झालं की पाऊस आला, त्याच्यामुळे आता आमच्या बोरला पाणी लवकरच लागेल आणि आम्हाला पाणी भेटेल लवकरच. पण शेतकऱ्यांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. पाऊस पिल्लू दिसतं, पाऊस पाऊस दिसतो बाळा, पाऊस आला. आणि या पिल्लूला बघा, सतत कोणी बसलेलं असेल ना, शांत कोणी बसलेलं असेल, तिला अजिबात चालत नाही, तिला लगेच मस्ती करायला सुरुवात करते. हिला मी जेव्हा आणलं ना तेव्हा तिने नुकतेच डोळे उघडले असतील, एकदम छोटंसं बाळ होती ती आणि ती तेव्हापासून मस्ती करते, फक्त मस्ती करत असते.
दिवसभर मस्ती करायची, फक्त मस्ती करायची बस.
असं घरात सगळ्यांचा जीव की प्राण आहे ती. आणि मी व्हिडिओ टाकते त्याच्यामुळे खूप जण तर तिचे फॅन आहेत, तिच्यासाठी नेहमी कमेंट येत असते.
<laughs> काय चाललंय तिचं, कसं डोकं खाजवून घेतीये. <laughs> छान वाटतंय तुला पिल्लू, छान वाटतंय बाबू, मजा येते तिला. आता थांबव बरं, थांबव ना. <laughs> आता परत थांबवा काय, थांबव बरं. <laughs> परत थांबव, असं कर आणि परत थांबव. कर ग, परत कर. असं पाहिजे तुला ग बाई, तू शानी आहे ग बाई. काय मजा वाटते तिला. <laughs> कर ग ताई, परत कर, कर ग ताई. <laughs> छान वाटते तुला, छान वाटते बाळा. अरे बापरे, अरे बापरे. <laughs> हे काय बाळा, काय बरं वाटते तुला? अरे बापरे, एवढं छान वाटते. किती मस्त वाटते बघ तिला. तिला तेल लावायला पाहिजे केसाला. हा बाबू, अरे बापरे. का ग ताई थांबवलंस? थांबा आता, थांब, काय करते बघूया. अजून करायचंय, अजून कर ग ताई, कर ना. <laughs> कर ग परत, कर, कर ना, कर ग.
करू?
अरे बापरे, <laughs> अशी शाणी आहे पिल्लू. तिला मसाज करून पाहिजे डोक्याला. काय काय असं पाहिजे करून? अरे बापरे, बघितलं कसे तिचे लाड आहेत.
मॅडम, ऐसा ऐसा मुंह करिए.
खरंच घरामध्ये एखादं छोटं बाळ असेल तर घर कसं प्रसन्न असतं, तसं हिच्यामुळे प्रसन्न असतं.